आता काय म्हणाला सायंदेव, आता तुमचं चरण मला भेटलंय, मला मृत्यूचं काय नाही, मला मृत्यू येऊ शकत नाही. मग बघा, संतोषोनी श्री सद्गुरु मूर्ती अभयंकर आपुले हाती विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणून या. लगेचच सद्गुरूंनी काय केलं हो, त्याच्या मस्तकावरती हात ठेवला आणि म्हणाले चिंता नको करू. भय सांडुनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषोनी प्रिय भावे, पुनरपी पाठवील आम्हापासी. काळजी करू नको, सगळे मनातली भीती काढून टाक आणि तू जा आणि त्या क्रूर यवनाला काय कर, जाऊन भेट. आणि मला पूर्ण खात्री आहे की तो काय होईल, आनंदित होईल आणि तुला परत माझ्याकडं काय सुखरूप पाठवील आम्हापाशी. म्हणजे काय करेल तो, प्रेमानं तुला तुझे काय करेल, प्रेमानं काय करेल, पाठवणी करेल. जवरी तू परतून येसी, असो आम्ही भरवंसी, तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथून. आता जोपर्यंत तू परतून येत नाही तोपर्यंत मी इथंच थांबणार आहे. सद्गुरू सांगतात काय, जोपर्यंत तू येत नाही ना ते यवनाकडून तोपर्यंत मी इथंच थांबणार आहे. तू आला ना, तू आलिया संतोषी जाऊ आम्ही येथून. तू आल्याच्या नंतरच मी काय करेन, इथून जाईन, तोपर्यंत मी तुझी इथं वाट बघत थांबतोय. बघा केवढा मोठा आधार आहे हो सद्गुरूंचा. असा विश्वास कोण देऊ शकतो, तर फक्त कोण देऊ शकतो, विश्वाचा मालक. निज भक्त आमुचा तू होसी, पारंपार वंशवंशी, अखिल भीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी भवता. आता त्यानं निवेदन ठेवलं होतं काय हो, माझे वंश पारंपरिक भक्ती द्यावी निर्धारी. कुणी सायंदेवाने ठेवलेलं, काय निवेदन ठेवलं सायंदेवानी, माझे वंश पारंपरिक भक्ती द्यावी निर्धारी, यह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती. असं सायंदेवाने काय ठेवलं, निवेदन ठेवलं. आता त्या निवेदनाची पूर्तता झाली बघा इथं. आणि सद्गुरूंनी काय दिला त्याला, आशीर्वाद दिला. निज भक्त आमुचा तू होसी, पारंपार वंशवंशी, अखिलाभिष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपारी, सुखे नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. बघा त्यानं जे निवेदन मांडलेलं त्या निवेदनाची पूर्तता लगेचच सद्गुरूंनी केली, लगे आशीर्वाद दिला.
काय हो, तुझे वंश पारंपरिक सगळे काय होईल, सुखे नांदतील पुत्र पौत्री, आणि अखंड लक्ष्मी त्यांच्या घरी काय होणार आहे, असणार आहे. आणि वरून सद्गुरूंनी काय सांगितलं हो, निरोगी होती शतायुष्य, आयुष्य दिलं बघा, आरोग्य दिलं, आयुष्य दिलं, लक्ष्मी दिली, म्हणजे सुख समृद्धी दिली. आणि ती पण एका पिढीपुरती दिली का हो, वंश परंपरी काय दिली हो, आशीर्वाद दिला. ऐसा वर लादोण निगे सायंदेव ब्राह्मण, जेते होता तो यवन गेला त्वरित तयाजवळ्या. काय मिळाला हो त्याला आता? वर मिळाला, सद्गुरूंचा वर ज्याला मिळतोय. म्हणून 14वा अध्याय रोज वाचायचा आहे का, तर सद्गुरू हे सगळं आपल्याला देतात. आपणही कोणतं निवेदन मांडायचं, माझे वंश पारंपारी भक्ती द्यावी निर्धारी, यह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गुरू. आपण पण हेच मांडायचंय निवेदन. म्हणजे सायंदेवासारखा सद्गुरू पण आपल्याला काय देणार आहे, तो वर देणार आहेत की काय हो, तुझे वंश पारंपारी सुखे नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुष्य. दोन टाइम मांडायचे, त्यासाठी 14वा अध्याय दिलेला आहे. आता असा वर घेऊन सायंदेव कुठं गेला हो, त्या यवनाकडे गेला. बघा आता यवनाकडे गेल्यानंतर काय घडलं ते आता आपण श्रवण करूया. ऐसा वर लादोन निगे सायंदेव ब्राह्मण, जे ते होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालरूप होता झाला. आता तो कोण होता, क्रूर दुष्ट यवनच आहे ना तो. त्याच्याकडे काय माया दया आहे का हो, काय नाहीये. ते काय होते हो, क्रूर आणि दुष्टच होते. त्यांना कोणाशी घेणं देणं नाही. एखादी गोष्ट करायची म्हणजे करायची, एखाद्या ब्राह्मणाला मारायचं म्हणजे मारायचं, अशी त्यांची काय आहे बुद्धी, त्यांना दिलेली तशी बुद्धी आहे. मग त्या ब्राह्मणा सायंदेवाला बघून कालांतक यम जैसा, यमासारखाच हो दुष्ट, आज मारतोय ब्राह्मणांना म्हटल्यानंतर तो कसा आहे हो, कालांतक यम जैसा, यमासारखा तो यवन दुष्ट परियसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालरूप होता झाला. त्याला खूप राग आला, म्हणजे असं काय अग्नीनं पेटून उठल्यासारखा काय झाला तो, त्या ब्राह्मणाला बघून त्याला खूप काय आला हो, क्रोध आला. विमुख होऊन गृहांत गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित, म्हणी श्री सद्गुरुशी द्या तसे. काय झालं?
त्याला अत्यंत क्रोध आला होता त्या ब्राह्मणाला बघून, परंतु त्यानं काय केलं, त्या यवनानं काय केलं हो? घरात गेला तो, विमुख होऊन गृहांत गेला यवन कोपत, घाबरत घाबरत तो गेल्यासारखा झाला. आणि हे बघून सायंदेवाला खूप आश्चर्यचकित वाटलं आणि त्याचं नामस्मरण अंतरी चालूच होतं. आपल्याला माहित आहे एखादं संकट आल्यावर काय हो, जोराने नामस्मरण सुरू असतं, राम राम राम. एखादा भूत दिसलं, अंधार असेल, काय हो नामस्मरण काय हो, किती स्पीडनं असतं, 100 स्पीड, म्हणजे 100च्या स्पीडनं आपलंच नामस्मरण सुरू होतं परमेश्वराचं. मग तसं सायंदेवाचं काय होतं हो, अखंड नामस्मरण सुरू होतं. मनी सद्गुरूशी ध्यातसे, कोप आलिया ओळंबयासी, केवी स्पर्शे अग्निसी, श्री सद्गुरु कृपा होय जासी, काय करील क्रूर दृष्ट. त्याचा कोप असा काय हो, त्याचा राग असा वतू चाललेला, परंतु काय हो, केवी स्पर्शे अग्निशी, एखाद्याचा कितीही राग असा वितळत जरी असेल, कितीही राग पागळत जरी असेल राग, तरी तो काय करू शकत नाही हो, अग्नीला धरू शकतो का? नाही धरू शकत. म्हणजे अग्नीला जिंकू शकतो का? किती जरी क्रोधी असेल तरी तो अग्नीला जिंकू शकत नाही. तसं सद्गुरु कृपा होय जासी, ज्याच्यावरती सद्गुरु कृपा आहे त्याला काही क्रूर दुष्ट काहीही काय करील क्रूर दुष्ट, क्रूर दुष्ट काहीही करू शकत नाही. गरुडाच्या पिल्ल्यासी सर्प तो कवणे परेग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी, असे कृपा श्री सद्गुरूची. आता गरुडाच्या पिल्ल्यासी, गरुडाच्या पिल्लाला सर्प साप काय करू शकतो का हो? म्हणजे हे गरुडाचं पिल्लू आहे म्हणून साप त्याला ग्रासायला जातो का? नाही जात. गरुडाचं पिल्लू जरी असेल तर त्याला तो साप काय होणार आहे हो, घाबरणारच आहे. म्हणून गरुडाच्या पिल्ल्यासी सर्प तो कवणे परिग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी, असे कृपा श्री सद्गुरूची. तशी त्या ब्राह्मणाला काय होती हो, सद्गुरूंची कृपा होती. का एकादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी, श्री सद्गुरु कृपा होय जासी, कली काळाचे भय नाही. किंवा एखाद्या सिंहाला, ऐरावत म्हणजे काय हो, हत्ती कशाला हे करायला जाईल, म्हणजे हत्ती कशाला लढायला जाईल त्या सिंहाबरोबर, जाऊ शकत नाही.
तशा पद्धतीनं सद्गुरु कृपा ज्या व्यक्तीवरती आहे त्याला काय नाही हो, कलिकाळाचं भय नाही, असं कोणत्याही अध्यायात सांगितलेलं आहे. म्हणून 14वा अध्याय दिलाय सद्गुरूंनी. रोज उपासनेत का 14वा अध्याय दिलाय, तर सद्गुरूंवरती आपली प्रीती वाढावी आणि सद्गुरूंना आपण काय निवेदन ठेवावं आणि सद्गुरू आपल्याला काय देतील हे सगळं काय केलेलं आहे हो, सविस्तर सोप्या भाषेत काय केले समर्थांनी सांगितलेलं आहे. आणि आपला दृढ विश्वास जर असेल तर काय हो, हे सगळं आपल्याला काय होणार आहे, प्राप्त होणार आहे. म्हणून सद्गुरु कृपा होय ज्यासी कली काळाचे भय नाही. ज्याला सद्गुरु कृपा आहे त्याला काय नाही हो, कली काळाचं भय नाही. ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. आता ज्याच्या हृदयामध्ये सद्गुरु स्मरण आहे, अखंड सद्गुरु स्मरण आहे, त्याला कशाचं कोणाचं भीती वाटणार आहे हो. आणि ज्या व्यक्तीला काळ मृत्यू बाधू शकत नाही ते असे अपमृत्यू काय करणार आहे तो. आता हा तर त्याला काय काळ मृत्यू आलाय का, यम आलाय का? नाही. हा कोण आहे, हा स्वतःहून त्यांना काय देतोय, मृत्यू देतोय. म्हणजे हा काय झाला हो, अपमृत्यू. मग सद्गुरू काय म्हणतात, ज्याच्या हृदयामध्ये अखंड श्री सद्गुरू स्मरण आहे त्याला भीती वाटण्याचं कारणच नाही, कुठल्याच गोष्टीची भीती वाटण्याचं कारणच नाही. कारण का हो, काळ मृत्यू जिथं बाधू शकत नाही तिथं अपमृत्यू काय करणार आहे. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय, श्री सद्गुरु कृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. आता ज्यासी नाही मृत्यूचे भय, आता ज्याला मृत्यूचे भय नाही त्यासी यवन असे तो काय, त्याला यवन काय करणार आहे हो. ज्याला मृत्यूचं भयच नाही त्याला यवन काय करणार आहे. श्री सद्गुरु कृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ज्याला सद्गुरु कृपा आहे त्याला यमाची सुद्धा भीती राहत नाही, त्याला यमाला सुद्धा घाबरण्याची काय नाही, गरज नाही. सद्गुरू म्हणतात काय, ज्याच्यावर सद्गुरू कृपा आहे त्याला यमाला सुद्धा घाबरण्याची गरज नाही. आता ऐसे परितो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्याशी नाही. आता तो यवन ब्राह्मणाला बघून तसाच कुठं गेला हो, आतमध्ये घरामध्ये गेला. आणि आतमध्ये गेल्यानंतर त्याला काय लागले हो, ते भ्रमित झाला आणि तो त्याला स्वतःच्या शरीराचं पण काय राहिलं नाही, भान राहिलं नाही. सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्याशी नाही, म्हणजे तो असा आडवा झाला जमिनीवरती, त्याला शरीराचं सुद्धा भान राहिलं नाही. अशी अवस्था कुणाची झाली, यवनाची. लक्षात घ्या, कुठला यवन? जो प्रत्येक वर्षी ब्राह्मणांना मारतोय त्या यवनाची अशी अवस्था झाली. बघा कशामुळं? फक्त सद्गुरु कृपेमुळं. हृदय ज्वाळा होय त्यासी, जागृत होऊनी परेसी, प्राणांतक व्यतेसी, कष्ट तसे त्यावेळी. आणि काय हो त्याच्या सगळ्या त्या क्रोधाग्नी जसा पेटला होता का नाही त्याचा ब्राह्मणाला बघून, तसाच त्याच्या हृदयामधून ज्वाळा निघत होत्या असं त्याला वाटत होतं. हृदय ज्वाळा होय त्याशी, इतकं त्याचं असं वेगळंच त्याला अनुभूती होत होती. आणि झोपीत तो त्याला तो सुषुप्ती होऊन पडला होता, म्हणजे बेशुद्ध होऊन असा पडल्यासारखा पडला होता, त्याला शरीर स्मरण नव्हतं. आणि जागृत आला म्हणजे जागा झाला त्यावेळेस त्याला काय वाटत होतं की माझं काय होतंय व सगळं हृदय जळतंय का काय, आणि त्याचा प्राण असा गेल्यासारखा त्याला वाटत होता. आणि त्याला खूप काय होत होत्या व वेदना होत होत्या. स्मरण असे नसे काही, म्हणे शस्त्रे मारितो घाई, छेदन करीतो अवयव पाही, विप्र एका आपणाशी. त्याला काय सुद्धा आठवत नव्हतं. आणि त्याला काय हो एकच अनुभूती झाली की काय हो एक विप्र येऊन आपल्या हृदयामध्ये काय करतोय, शस्त्राने छेदन करतोय आणि मला काय करतोय, मला मारी इच्छितोय, असं त्याला काय हो त्याला भ्रम झाला तसा. म्हणजे काय हो मला कोणतरी मारतंय आणि मला काय होत आहेत असंख्य अशा काय होत आहेत वेदना होत आहेत. कोणाला वाटतंय असं? त्या क्रूर दृष्ट यवनाला. दुसऱ्याला मारत होता तो, इतक्या दिवस कोणाला मारत होता, दुसऱ्याला मारत होता. त्याला स्वतःच्या जीवाची काय वाटायला लागली, भीती वाटायला लागली. त्यालाच असं वाटायला लागलं की माझ्या हृदयावरती कोणतरी काय हो शस्त्राने हल्ला करतंय, कोणतरी विप्र एक काय करतोय, हल्ला करतोय, असं काय हो त्यालाच जाणवायला लागलं. स्मरण असे नसे काही, म्हणे शस्त्रे मारितो घाई, छेदन करीतो अवयव पायी, विप्र एक आपणासी. स्मरण झाले तैवेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळत असे चरण कमळी, म्हणे स्वामी तुची माझा. बघा काय झालं, त्याला आठवण झाली की कोणतरी ब्राह्मण बाहेर आलाय. म्हणजे त्याची ही अवस्था इतकी बिकट झाली आतमध्ये घरामध्ये की त्याला वाटलं की आपल्याला कोणतरी शस्त्राने काय करतंय, आपल्या शरीराला छेदतंय. आणि एकदम त्याला आठवण झाली की बाहेर कोणतरी ब्राह्मण बसलाय. मग तो लगेचच काय गेला हो, धावत गेला. स्मरण झाले त्यावेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळत असे चरण कमळी, म्हणे स्वामी तुझी माझा. आणि त्याचं चरण धरलं सायंदेवाचं. कुणी? यवनानं. कुठल्या यवनानं? जो यवन मारणार होता सायंदेवाला, जीव मारणार होता, त्या यवनानं पळत येऊन सायंदेवाचं चरण धरलं आणि लोळत असे चरण कमळी लोळायला लागला तिथं गडागडा आणि म्हणे, स्वामी तुम्हीच माझं काय आहे, स्वामी आहात, तुम्हीच माझं काय आहे. म्हणजे स्वामी म्हणजे काय हो, त्यावेळेस काय म्हणायचे, तुम्हीच सर्वश्रेष्ठ आहात. म्हणजे हा नोकर होता कोण, सायंदेव कुणाची चाकरी करत होता, यवनाची चाकरी करत होता. तोच यवन काय म्हणाला, तुम्ही स्वामी आहात, तुम्हीच आता मालक आहात माझं, मी मालक नाहीये. बघा, येते पाचारले कवणी, जावे त्वरित परतोणी, वस्त्रभूषणे देवोनी निरोप देतो तैवेळी. इतका घाबरला तो यवन. आणि काय म्हणला हो यवन, जो यवन त्या सायंदेवाला काय करणार होता, मारणार होता, जिवंत मारणार होता, जीव मारणार होता, तोच यवन सायंदेवाला काय म्हणाला, तुम्हाला इथं कोणी बोलवले, तुम्ही काय करा, लगेच घरी जावा, तुमच्या घरी, तुमचं तुम्ही जावा बर माघारी. आणि काय हो केलं, नुसतं माघारी नाही पाठवलं, वस्त्रभूषण देऊन काय केलं, पाठवलं. म्हणजे त्याचं काय केलं, त्याला सायंदेवाला अलंकार वस्त्र देऊन त्याची पाठवणूक केली, मग त्याला निरोप दिला. सद्गुरूंनी काय सांगितलं होतं हो? सद्गुरूंनी सायंदेवाला काय सांगितलं, भय सांडून तू वाजावे, क्रूर यवना भेटावे, संतोषोनी प्रिय भावे, पुनरपी पाठवील अम्मापाशी. काय सांगितलं होतं सद्गुरूंनी सायंदेवाला की तू जा, त्या यवनाकडे जा, तो तुला काय करेल, आनंदाने तुझी पाठवणूक करेल. सांगितलं होतं ना, संतोषने प्रिय भावे पुनरपी पाठवील अम्मापाशी, म्हणजे आनंद, त्याला आनंद होऊन तो तुला तुझी पाठवणूक करेल असं सद्गुरूंनी सांगितलं होतं सायंदेवला. त्या पद्धतीनं बघा, वस्त्रभूषणे देवोने निरोप देतो तैवेळी. तसं त्या यवनानं सद्गुरूंच्या वचनाप्रमाणेच काय केलं हो, सायंदेवाची काय केली, पाठवणूक केली. म्हणजे तो किती श्रेष्ठ आहे हो, सद्गुरुपद किती श्रेष्ठ आहे. सद्गुरूंनी नुसतं सांगितलं जा, आणि सायंदेवाने काय ठेवला हो, विश्वास ठेवला. सद्गुरू वचनावरती काय ठेवला हो, विश्वास ठेवला. आपलाही काय पाहिजे हो, दृढ विश्वास पाहिजे सद्गुरू चरणी. तो प्रत्येक संकटातून वाचवणारा कोण आहे हो, तोच आहे. संतोषिनी द्विजवर आला ग्रामा वेगवस्त्र, गंगातिरी असे वासर, श्री सद्गुरूचे चरण दर्शना. काय मग काय सायंदेव पळतच कुठं हो, सद्गुरू चरणाजवळ.
कारण का हो, एवढ्या मोठ्या संकटातून काय झालती, सुटका झालती. संकट म्हणजे काय साधं संकट होतं का हो? मृत्यूचं संकट होतं. ज्या यवनाकडे ब्राह्मण गेल्यानंतर माघारीच येऊ शकत नाही, त्या यवनाच्या हातून वस्त्र अलंकार घेऊन त्यानं तूच माझा स्वामी म्हणणं आणि पाठवणूक माघारी करणं हे कुणाचं काम आहे? फक्त त्या भगवंतच करू शकतो ते काम आणि सद्गुरूच करू शकतात ते काम. आणि सद्गुरूंनी ते केलं. मग सायंदेव काय हो, पळतच कुठं आला हो? सद्गुरूचे चरण दर्शना. देखोनिया श्री सद्गुरुसी नमन करीतो भावेसी, स्तोत्र करी बहुवसी, सांगे वृत्तांत आद्यंत. सद्गुरूंना बघून खूप मनोभावे काय केला हो, सद्गुरूंना नमस्कार केला आणि स्तोत्र म्हणू लागला सद्गुरूंचे आणि सगळा वृत्तांत काय हो सांगू लागला, काय काय कसं कसं घडलं. संतोषोणी श्री सद्गुरु मूर्ती तया द्विजा आश्वासिती, दक्षिण देशा जाऊ म्हणती, स्थान स्थान तीर्थयात्रे. आता सद्गुरूंचं कार्य झालं होतं. सायन देवाला बघा, सद्गुरूंना ज्या दासाला वाचवायचंय त्याच्यासाठी सद्गुरू कुठं गेले हो? त्या नदीपर्यंत गेले का नाही? नदी किनारी जाऊन तिथं स्नान केलं गंगातीरी आणि सायनदेवावरती संकट होतं हे कुणाला माहीत होतं? फक्त तो जाणता आहे, तो सद्गुरू आहे, त्यांनाच काय माहीत होतं की माझ्या भक्तावरती हे काय येणार आहे. तोपर्यंत सद्गुरू आणि सायनदेवाची कधीही भेट झालेली नव्हती. म्हणजे सायनदेवावरती हा प्रसंग येणार आहे हे जाणलं कुणी हो? सद्गुरूंनी जाणलं होतं. म्हणून सद्गुरू जाणून बुजून काय हो, सायनदेवाची नदीवरती जाऊन भेट घेतली आणि सायनदेवालाच काम सांगितलं त्या उदरवेतेच्या ब्राह्मणाला, काय कर, जेवायला घाल. म्हणजे सायनदेवाला वाचवायचं होतं सद्गुरूंना, म्हणून सद्गुरू त्या गंगातीरी गेलेले. आणि आता सायनदेवाचं काम झालं, सायनदेव सुखरूप काय झाला हो, निसटला तिथून. म्हणजे मृत्यूच्या दाढेतून काय केला हो, त्याला सुखरूप बाहेर काढला. आणि सद्गुरू काय म्हणाले आता, संतोषनी श्री सद्गुरू मूर्ती तया द्विज आश्वासिती, दक्षिण देशात जाऊ म्हणते स्थान स्थान ते. आता सद्गुरू म्हणतात माझं काम झालंय, कार्य झालंय, मी आता कुठं चाललोय, दक्षिण दिशेला जाऊ म्हणतोय तीर्थयात्रेला.
ऐकोनी श्री सद्गुरूंचे वचन, विनवतसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण, आपण येईन समागमे. सद्गुरूंचं वचन ऐकून तो काय करायला लागला हो, विनवतसे कर जोडून, न समर्थांना विनंती करू लागला हात जोडून, आता मी तुमच्या चरणाशिवाय राहू शकत नाही, मी पण तुमच्यासोबत येणार. बघा काय लगेच म्हणलं काय हो, मी पण सद्गुरू तुमच्या बरोबर येणार, मी आता तुमच्या चरणाशिवाय राहू शकत नाही. तुमचे चरणा विणे देका, राहो न शके क्षण एका, संसार सागर तारका, तुची देवा कृपा सिंधू. काय हो, आता मरणाच्या दारातून वाचवलं, मेलो असतं तर काय केलं असतं? जाणीव पाहिजे दासांना पण काय पाहिजे हो, शिष्यांना पण भक्तांना पण काय पाहिजे, जाणीव पाहिजे. मग लगेच सायंदेव काय म्हणाला, मी तुमच्या चरणाशिवाय राहूच शकत नाही. या संसार सागरातून तारणारा फक्त तूच देवा काय आहे, कृपा सिंधू आहेस. मला इतर कोणी तारू शकत नाही, फक्त मला या संसार सागरातून तारणारा फक्त कोण आहेस, तूच आहेस. उदरावया सगरासी गंगा आणिली भुवशी, तैसे स्वामी आम्हाशी दर्शन दिले आपुले. जसं भक्तांचा उद्धार करण्यासाठी गंगा भूमीवरती आणली, तसं तुम्ही काय केलं, मला येऊन दर्शन दिलं. भक्तवत्सल तुझी ख्याती, आम्हा सोडणे काय नीती, सवे येऊ हे निश्चिती, म्हणून चरणी लागला. काय हो म्हणाला, भक्तवत्सल तू, तुमची ख्याती खूप आहे आणि मला सोडून जाताय हे काय नाहीये. आम्हा सोडणे काय नीती, हे कुठल्या नीतीत बसतंय समर्था, मला कशाला सोडून जाताय, मला पण काय येऊ द्या तुमच्या सवे येऊ हे निश्चिती, म्हणून मला पण तुमच्या बरोबर घेऊन चला म्हणून काय लागला हो, सद्गुरूंचे चरण धरले आणि मला पण तुमच्या बरोबर काय, मी अखंड तुमच्याच बरोबर राहणार असं म्हणाला सायंदेव. आणि चरणावरती काय हो, म्हणूनही चरणी लागला. येणे परी श्री सद्गुरुशी, विनवी विप्र भावेसी, संतोषोनी विनयेसी, श्री सद्गुरू म्हणती तैवेळी. येणे परी सद्गुरुसी, काय करायला लागलं अशा पद्धतीनं काय करायला लागला हो, सद्गुरूंना विनंती करायला लागला. संतोषोनी विनयेसी, आता सद्गुरू दिनाचा दयाळू आहे, लगेचच सद्गुरू काय म्हणाले बघा, कारण असे आम्हा जाणे, तीर्थे असती दक्षिणे, पुनरपी तुम्हा दर्शन देणे, संवत्सरी पंचदशी. आता कारण काय, जसं सायंदेवाला सोडवायसाठी सद्गुरू कुठं आले, गंगातीरी आले, तसंच पुढं कुठल्या तरी भक्ताला काय करायचं असेल व सोडवायचं असेल म्हणून सद्गुरू काय म्हणतात, कारण असे आम्हा जाणे, तीर्थे असती दक्षिणे, पुनरपी तुम्हा दर्शन देणे, संवत्सरी पंचदशी.
परत तुला काय करतो मी, दर्शन देतो, परत तुला भेटतो. आता मला काय आहे, काय तर कारणास्तव मला जावं लागतंय आणि तुला कधी भेटतो मी, संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपित वास करू हे निश्चित, कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळवणे भेटा तुम्ही आम्हा. सद्गुरूंनी काय सांगितलं त्याला, आम्ही तुमचे गावा समीपित, तुमच्या गावा शेजारीच आम्ही काय करणार आहे, वास करणार आहे, निश्चित वास करणार आहे. फक्त कलत्र पुत्र इष्ट जे काय तुमचे सगळेजण काय करा, मिळून भेटा तुम्ही आम्हा, माझी काय घ्या, भेट घ्या. कलत्र पुत्र इष्ट भ्रात म्हणजे सगळेजण जे कोणी असतील त्यांनी काय करा, येऊन भेटा. म्हणजे सद्गुरूंनी काय सांगितले, आता पण सद्गुरूंना तेच सांगायचंय काय हो, आम्ही तुमचे गावासमेत, आम्ही तुमच्या जवळच आहे, फक्त काय करा, सगळं नातेवाईक कलत्र पुत्र इष्ट भ्रात जे काय आहे बंधू भाव सगळे काय करा, मिळून भेटा मी आम्हा. न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्टे गेली दुःखे, म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तैवेळी. न करा चिंता असाल सुखे, काही चिंता करू नका, काय असाल सुखी असाल. तुमची काय गेली, सकळ अरिष्टे गेली दुःखे, तुमचे काय गेले, सगळं दुःख गेले. म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती त्यावेळी. हात डोक्यावरती हात ठेवून काय देतात हो, शपथ घेतल्यासारखं सॉरी सांगतात की तुमची सगळी दुःख काय गेली, निघून गेली. ऐसे परी संतोषोनी श्री सद्गुरू निघाले तेथोनी, जेते असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्र. अशा पद्धतीने सद्गुरू काय झाले, खूप संतुष्ट होऊन तिथून सद्गुरू निघाले आणि कुठं गेले हो, वैद्यनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत सद्गुरू आले तीर्थे पाहत, प्रख्यात असे वैद्यनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. काय केलं हो, सगळ्या शिष्यांसमेत सद्गुरू तीर्थ पाहत आले आणि तिथं वैद्यनाथाला बघून प्रख्यात असे वैद्यनाथ, तिथं काय होतं हो, वैद्यनाथ प्रख्यात आहे, तेथे राहिले. काय कसं राहिले सद्गुरू तिथं, गुप्त रूपाने राहिले. नामधारक विनवी सिद्धासी, काय कारण गुप्त व्हावयासी, होते शिष्य भवसी त्यासी कोठे ठेविले. आता नामधारकाला प्रश्न पडला, काय हो सद्गुरू गुप्त झाले, मग सद्गुरूंचे शिष्य कुठं गेले, सद्गुरूंनी शिष्यांना कुठं ठेवलं? गंगाधराचा नंदनू सांगे श्री सद्गुरू चरित्र कामधेनू, सिद्ध मुनी विस्तारून सांगे नामकरणीस.
पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू, मन करुणी एकाग्रू, ऐका श्रोते सकळी कहो. इति श्री सद्गुरु चरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे पूर यवन शासन सायंदेवर प्रधान नाम चतुर्दशो अध्याय 14वा. श्री सद्गुरु दत्तात्रय पणमस्तु. श्री सद्गुरुदेव दत्त.